खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी बास्केटबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. पनवेल महानगरपालिकेतील माजी नगरसेविका नेत्रा पाटील आणि खारघर स्पोर्ट्स अकॅडमीचे अध्यक्ष किरण पाटील यांच्या पुढाकाराने 4 आणि 5 जानेवारी रोजी सेक्टर 19 खारघर येथील मैदानामध्ये सदर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. विशेषत्वाने लोकनेते तथा माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी या स्पर्धेला उपस्थित राहून खेळाडूंना प्रोत्साहन दिले आणि शुभेच्छा दिल्या.
खारघर स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक प्रेसिडेंट किरण पाटील आणि त्याचबरोबर माझी नगरसेविका त्यांच्या मिसेस सौ नेत्रा पाटील या जोडीनं खारघरच्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांच्या बरोबर, नगरसेवकाच्या बरोबरीनं पुढाकार घेऊन इथे एक अतिशय छान सुंदर असा हे खारघर स्पोर्ट्स अकॅडमीचं काम इथं सुरू ठेवलेलं आहे. आज इथं बास्केटबॉलच्या स्पर्धा रंगताना दिसत आहेत. आपण पाहाल तर जवळजवळ 40च्या आसपास संघ या खेळामध्ये उतरलेले आहेत आणि त्या मानानं त्यांच्या प्रयत्नामुळंच जरी बाकी ठिकाणी आपल्याला ग्राउंड मिळाले नाही मिळाले, पण ह्या ग्राउंडवर त्यांनी जरा खेळता येईल अशा प्रकारच्या सुविधा इथं ठेवलेल्या आहेत आणि जोशपूर्ण वातावरणात हे सर्व खेळाडू, मुलीसुद्धा आहेत, मुलंसुद्धा आहेत, युवक आहेत आणि हे अशात येतात. तुम्हाला ऐकायला येते, बरोबर आहे, ही मजा आहे, असंच यायला पाहिजे आहे. तर ज्या चिवीनं ते खेळतात, जो आनंद त्यांना मिळतोय, तो आनंद घ्यायचं काम किरण पाटील नेत्रा पाटील करत आहेत आणि मला अतिशय आनंद होतोय की अशा प्रकारच्या त्या स्पर्धा इतकंच नव्हे तर इतर सामाजिक कामंसुद्धा ते नेहमी करत असतात. माझ्या वाढदिवसानिमित्तानं दरवर्षी त्या कार्यक्रम चालू असतं. फक्त माझाच वाढदिवस नव्हे तर इतर दिवशीसुद्धा विविध प्रकारे त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, समाज उपयोगी अशी कामं चालू असतात, युवकांच्या चालू असतात आणि म्हणून मी त्यांना दोघांनाही धन्यवाद देतो. आणि ह्या अतिशय रंगलेल्या स्पर्धा ज्या आहेत त्यांचं जे वारं जे आहे की वर्षातून एक दोन वेळा नव्हे तर अनेक वेळा अशाच प्रकारच्या स्पर्धा होतील अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.
खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने प्रथमतः आणि माझ्या वतीने मी प्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण बघत असाल की आज नवीन वर्षाची सुरुवात होऊन हा चौथा दिवस झालाय. मला वाटतं की खारघर शहरातल्या आमच्या सर्वच तरुणांनी, विशेषतः विद्यार्थ्यांनी या स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीमध्ये सहभागी व्हावं आणि नवीन वर्ष जे आहे त्यांचं आरोग्यमयी आणि सुदृढ व्हावं यासाठीच आज इथं आपण बास्केटबॉल टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मुलं ग्राउंडवर खेळले, मोबाईलमधून बाहेर पडले तर त्यांना ग्राउंडचं महत्त्व कळेल. विविध खेळातून त्यांचं शारीरिक आणि बौद्धिक हे सामर्थ्य अजून वाढायला मला वाटतं मदत होईल. आणि खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने विविध जिम्नॅस्टिक चॅम्पियनशिप असेल, बास्केटबॉल टुर्नामेंट्स असतील, परत स्केटिंग चॅम्पियनशिप असेल, क्रिकेट मॅचेस असतील, अशा विविध ज्या स्पोर्ट्स रिलेटेड ॲक्टिव्हिटी आहे ह्या खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने करण्यात येत आहेत. आणि आज जी आमची बास्केटबॉल टुर्नामेंट आम्ही ठेवलेली आहे तर ही आमच्या खारघर स्पोर्ट्स अकॅडमी बरोबरच ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब जो आहे त्या माध्यमातून हे करण्यात आलेलं आहे. आणि विविध खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध भारतीय खेळांचं महत्त्व हे आपल्या तरुण पिढीला कळावं यासाठी आमच्या खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून वेळोवेळी आम्ही ते नक्कीच प्रयत्न करू. आज आपण बघतोय की आज पहिला दिवस आहे आणि उद्या दुसरा दिवस असणार आहे. एकूण 28 टीमचं पार्टिसिपेशन इथे झालेलं आहे. नाही, आपण बघतोय आज हे तरुणांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आलंय. तसेच आम्ही विविध म्हणजे जसे असतील की 40च्या वरची जी लोक असतील त्यांच्यासाठी विविध आरोग्याच्या स्पर्धा येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही आयोजन करणार आहोत. कारण काय असतं की घरातल्या महिलांसाठी सुद्धा मला वाटतं नेत्रा पाटील मॅडम बोलतीलच त्या विषयावर की नेत्रा मॅडमांच्या माध्यमातून महिलांसाठी सुद्धा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात येणार आहे भविष्यात. काय असं, स्त्री जर सक्षम राहिली तर घर किंवा कुटुंब हे सक्षम राहतं. त्यामुळे नक्कीच महिला वर्गासाठी सुद्धा चांगल्या खेळाच्या स्पर्धांचं आयोजन येणाऱ्या काळात आम्ही करू.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात एनर्जेटिक व्हावी याच उद्देशाने आज आपण खारघर स्पोर्ट्स अकॅडमी आणि ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लबच्या वतीने या सेक्टर 19 खारघर या ठिकाणी बास्केटबॉल टुर्नामेंटचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपण बघतो की खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने नेहमीच खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी विविध खेळांचं आयोजन या ठिकाणी केलं जातं आणि कौतुकास्पद आहे की आज आपण बघतोय की या ठिकाणी 28 टीम पार्टिसिपेट झालेल्या आहेत आणि त्यापैकी आज मुलींची जी टीम आहे ती या ठिकाणी खेळते आणि मुलींचा प्रचंड या ठिकाणी उत्साह या ठिकाणी बघायला मिळतोय. पनवेल विधानसभेचे कार्यसम्राट आमदार ज्या प्रकारे उत्तमरित्या या ठिकाणी विधानसभा क्षेत्रात काम करत आहेत आणि ते आम्हाला सुद्धा नेहमीच विविध क्षेत्रात काम करण्यासाठी प्रोत्साहन देतात आणि त्याच अनुषंगाने आम्ही या खेळाडूंना इथे मोटिवेट करण्यासाठी त्यांना ज्या ज्या सुविधा लागतील त्या सुविधा आम्ही उपलब्ध करून देण्याचा नक्की प्रयत्न करू आणि आज पार्टिसिपेट झालेल्या सर्वच टीम आणि त्यांच्या पॅरेंट्सला मी या ठिकाणी धन्यवाद देते.
सर्वप्रथम मी खारघर स्पोर्ट्स अकॅडमी आणि त्याचे जे प्रेसिडेंट आहेत किरण पाटील सर आणि सेक्रेटरी आहेत नेत्रा पाटील मॅडम यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो त्यांना की त्यांनी एवढं मोठं स्पोर्ट्सचं जे त्यासाठी ते काम करत आहेत. गेल्या 12 वर्षापासून KSA काम करत आहे खारघर स्पोर्ट्स अकॅडमी आणि त्यांचा जो टायअप आहे आता ग्रीन स्टार स्पोर्ट्स अकॅडमी सोबत, ते खूप चांगलं काम दोघं जण मिळून करत आहे KSA आणि ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब. खरं तर ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब हे सोलापूरची हेडक्वार्टर आहे. 50 वर्षाखाली सोलापूरमध्ये ग्रीन स्टार जन्माला आला. आता त्याची एक ब्रांच आम्ही इथं खारघरमध्ये गेल्या 4 वर्षापासून चालवत आहे. तर ते दोघंही मिळून इथं खारघरमध्ये पण बास्केटबॉल असंच पुढं नेतील अशी माझी शुभेच्छा आहे त्यांना आणि कुठेही त्यांना सपोर्ट लागेल तर आम्ही नेहमी त्यांच्यासोबत आहोत. मी तलहा शेख, बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाचा ए पॅनलचा रेफरी आहे आणि माझ्यासोबत ऑफिशियलची अजून पूर्ण टीम आहे. आम्ही सोलापूरहून इथं हा टुर्नामेंट सक्सेसफुल करण्यासाठी इथं आलोय. तर आम्हाला बोलवण्यासाठी मी परत एकदा KSA आणि ग्रीन स्टार अकॅडमी खारघर यांचं थँकफुल आहे. आम्ही इथं आम्हाला बोलवलं, त्यांनी आम्हाला संधी दिली आणि पुढच्या महिन्यात जे स्टेट लेवलचा चॅम्पियनशिप हे लोक प्लॅन करत आहेत त्याच्यासाठी पण आम्ही कुठंही आमची मदत लागेल तर आम्ही रेडी आहोत. Thank you.
मी सर्वप्रथमतः किरण पाटील, खारघर स्पोर्ट्स अकॅडमीचे जे आहेत आणि नेत्रा किरण पाटील मॅडम यांचा मनापूर्वक धन्यवाद त्यांना सांगतो की त्यांनी बास्केटबॉल सारखा जो गेम आहे, ज्याला लोक आपल्या खारघरसाठी इकडं तर क्रिकेट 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 हा एक फक्त फोकस केला जातो. बास्केटबॉल आहे, फुटबॉल आहे, स्केटिंग आहे, अशा गेमला एवढं महत्त्व दिलं जात नाही. पण तरी पण अशा वातावरणामध्ये, अशा परिस्थितीमध्ये पण त्यांनी बास्केटबॉल हा सारखा जो गेम आहे, जो ऑलिम्पिक आणि इंटरनॅशनल गेम आहे, या गेमला त्यांनी ग्राउंड उपलब्ध करून दिला, फॅसिलिटी उपलब्ध करून दिली आणि त्यांच्या खारघर स्पोर्ट्स अकॅडमीच्या मार्फत जो आज जो हा नवीन वर्षाचा जो पहिला टुर्नामेंट इकडं जो आम्ही 5 and 5 inter Mumbai हा टुर्नामेंट घेतोय, त्याच्यामध्ये त्यांचा खूप सहभाग होता, खूप सपोर्ट होता. म्हणजे त्या ग्रीन स्टार स्पोर्ट्स अकॅडमी हा क्लब 1975 साली सोलापूर येथे हा जन्माला आला. या क्लबचा 50वा गोल्डन जुबली इयर चालू आहे. त्या गोल्डन जुबली इयरच्या ओकेशनमध्ये हा टुर्नामेंट घेत आहे आम्ही. आणि याच्यापेक्षा आता पुढच्या महिन्याला अजून एक मोठ्या टुर्नामेंटची आम्ही तयारी त्याची करत आहे. तर मी आलेले जेवढे पण कोचेस आहेत, प्लेयर्स आहेत, त्यांचे पॅरेंट्स आहेत, या सर्वांना आणि प्रसारमाध्यम आहे आणि जे आमची ऑफिशियल टीम आहे, जे आले आले आहेत, त्या प्रत्येकांना मी मनापूर्वक धन्यवाद करतो, thank you बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
एक्चुअली ये अच्छा है क्योंकि ऐसे मीन्स टूर्नामेंट रखेगा तो बच्चे लोग को बहुत मोटिवेट होता है. और एक्चुअली मैं भी एक नेशनल प्लेयर है, बास्केटबॉल प्लेयर है. मेरा बच्चा ग्रीन स्टार में खेल रहा है, बट ऐसा खेलेगा तो ना बच्चे लोग को थोड़ा ये मोटिवेट होता है और खेलने के लिए भी मन रहता है. ऐसे कभी कभी किधर भी मैचेस में देखा नहीं, बट फर्स्ट टाइम मैं खारघर एरिया में ऐसे मैच देख रहे हैं, अच्छा लगा. और बच्चे लोग को थोड़ा बट अच्छा किया ये ऐसे टूर्नामेंट रखे है तो बहुत बढ़िया है और thank you so much.
Sports अकॅडमीला शुभेच्छा देऊ इच्छितो की नववर्षाच्या निमित्ताने त्यांनी हा जो प्रकल्प सुरू केला आहे आणि ते बरीच वर्ष झाली ग्रासरूट स्पोर्ट्सला जे सपोर्ट करतायत, किरण पाटीलजी आणि त्यांच्या अर्धांगिनी नेत्रा मॅडम यांनी खूप चांगला एक you know एक असा प्रोग्राम डेव्हलप केलेला आहे आणि त्यांच्याबरोबर बरेचसे व्हॉलेंटियर्स आणि बरीचशी कोचेस मंडळी जमलेली आहे आणि खूप साऱ्या ऍक्टिव्हिटीज नेहमी होत असतात. बास्केटबॉल हा आज होत आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मला वाटतं जिमनास्टिक्स पण आहे आणि अजून कोणते, क्रिकेट आहे, स्केटिंग आहे, अशी बरीचशी स्पोर्ट्समध्ये बरेच प्रोग्राम विविध होत असतात.
क्रिकेट आहे, स्केटिंग आहे.
मला आजच कळलं की पुढच्या महिन्यामध्ये ते लोक एक स्टेट लेवलची बास्केटबॉल टुर्नामेंट ऑर्गनाईज करतात. त्याकरता धन्यवाद आणि शुभेच्छा. सर्व पालकांना पण खूप शुभेच्छा की त्यांनी मुलांना सकाळी सकाळी या प्रोग्रामला पाठवलं आणि कॉम्पिटिशनमध्ये एनकरेज केलेलं आहे प्ले करण्याकरता. आणि this is just a start, the future is bright, I would say, and all the best to all every one of you.
अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे, जो की आत्ता सध्याचं जे कल्चर आहे, जे 2024-25 किंवा इथून पुढचं, तर मेजरली सिटिंग जॉब अवेलेबल आहेत किंवा लोक प्रिपेअर करतात आणि त्यावेळेस जे एक बॉडी ऍक्ट असतो किंवा फिजिकल फिटनेस, ते खूप महत्वाचं आहे विद्यार्थ्यांना. आणि ते हे दोन्ही जे खारघर स्पोर्ट्स अकॅडमी आहे आणि किंग ग्रीन स्टार अकॅडमी किंवा आणि खूप साऱ्या अकॅडमीज आहेत ज्या हे काम करतात आणि त्याच्यामधून जे विद्यार्थी आहेत ते घडत आहेत, फिजिकली फिट होत आहेत. आणि भारताला सगळ्यात मोठं जे चॅलेंज आहे भविष्यामध्ये की जर आपलं शरीर फिट नाही, वेल्थ नाही, तर आपल्याकडे खूप सारा पैसा आहे, परंतु शरीर जर साथ देत नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. आणि हे अतिशय कौतुक आणि वाखाणण्याजोगे कार्य ही अकॅडमीज करतात आणि यांना खूप खूप शुभेच्छा व येथील सर्व विद्यार्थी, पॅरेंट यांनाही खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.